आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
16 एप्रिल रोजी पुणे नाशिक महामार्ग एकलहरे येथे नाशिककडे जाणाऱ्या वाहकाने बसमधील तीन महिलांना एकलहरे बायपासला उतरून दिल्याची घटना घडली होती. सदर घटना घडल्यानंतर सोशल मीडियामध्ये तसेच वृत्तपत्रांमध्ये या बसच्या वाहकाची व चालकांची सर्वत्र चर्चा सुरू होती व कारवाईची मागणी होत होती. आपल्या आजारी आईला भेटण्यासाठी आलेल्या या महिलांना पुणे नाशिक महामार्गावर अंधारामध्ये वाहकाने उतरवून दिले अशा प्रकारची चर्चा सुरू होती व तशा प्रकारचे आरोप त्यांच्यावर होत होते. तेज तुफान न्यूज चॅनलने सुद्धा तशा प्रकारचे वृत्त प्रसारित झाले होते, परंतु वाहक उपलब्ध नसल्यामुळे आम्ही त्यांचा खुलासा घेऊ शकलो नव्हतो. परंतु दिनांक 19 एप्रिल रोजी कोल्हापूर गारगोटी डेपोचे सदर 16 एप्रिल रोजी ड्युटी वाहक दत्तात्रेय सदाशिव पवार यांनी तेज तुफान न्यूज चॅनलला खुलासा स्पष्ट केला आहे व सदर आरोप फेटाळले आहेत. एकलहरे बायपास चौकात आल्यानंतर जुना कळंब गावचा जो रस्ता आहे त्या रस्त्याने आमची बस जात नाही व तो रस्ता सुद्धा चालकाला दिसला नाही, परंतु तोपर्यंत बस 500 फूट पुढे आली होती व महिलांनी विनंती केल्यानंतर त्यांना आम्ही नवीन बायपास थांबावर उतरून घ्या असं म्हटलं. त्यांनी स्वतःहून एकलहरेमध्ये उतरून घेतले आहे. आम्ही त्यांना बळजबरीने उतरवले नाही असे त्यांनी आपल्या बाजूने स्पष्ट केले आहे. मुख्य संपादक अय्यूब शेख, तेज तुफान न्यूज चॅनल, कळंब, आंबेगाव, पुणे.
काय प्रकार झाला होता? तीन महिला ज्या तिथं त्या ठिकाणी उतरल्या एक वेळेला, त्यांचा असा आरोप आहे आणि त्यांनी मीडियाला काय दिलं होतं की त्यांना उतरून दिलं जातं. काय परिस्थिती आहे थोडक्यात सांगा.
माझं नाव दत्तात्रय सदाशिव पवार. मी गारगोटी ते नाशिक जाणाऱ्या गाडीचा वाहक आहे. त्यांनी पहिल्यांदा मोसी स्टॉपला बसले आणि मनसर तिकीट घेतलं. त्या मनसरला उतरल्या. त्यानंतर परत माझ्याच गाडीमध्ये चढले आणि त्यांनी रिक्वेस्ट केली की आम्हाला पुढे कळंबच्या जवळपास आम्हाला सोडा. मग त्यानुसार आम्ही त्यांना नारायणगावचं तिकीट दिलं. त्यांना कळंबच्या जुन्या रोडने आम्ही आमचा काय रोड नसल्यामुळे आम्हाला स्टॉप पण नाही आहे तो. आम्ही पुढे गेलो आणि तिथं त्यांनी सांगितलं आम्हाला उतरवा इथे. एकलहरे जवळ गाडी आली असता त्यांनी सांगितलं आम्हाला जुन्या रोडने जायचं आहे. तेवढ्यात गाडी पुढे गेली होती, तीव्र होता उतार होता आणि तेवढ्यात ड्रायव्हरने गाडी उभी केली. ते बोलले, त्या महिला तिन्ही बोलल्या की आम्हाला आमचे भाऊ येतील, आम्हाला इथं बायपासला इथं सोडा, आम्ही इथून आतून मधून जातो. आणि आम्ही त्यांना सोडलं. त्यांच्याकडे आम्ही काय तिकिटाची मागणी केली नाही, आम्ही काय काही बोललो नाही त्यांना. त्यांच्या विनंतीवरून त्यांच्या ठिकाणी उतरलं आणि आम्ही पुढे निघून गेलो नाशिकला.
त्या चौकामध्ये गाडी आली असता ड्रायव्हरने गाडी का नाही थांबवली?
त्या चौकात आम्हाला माहिती नव्हतं की आतमध्ये जायचं आहे. त्यांनी चौक गेल्यानंतर त्यांनी सांगितलं आम्हाला इथं उतरायचं आहे आणि मग त्यानंतर ते तीव्र उतार होता, ड्रायव्हरने अर्जंट ब्रेक मारला नाही, गाडी पुढे थोड्या अंतरावर गेली. आजूबाजूला हॉटेल आहेत, मनुष्य वस्ती पण आहे तिथं, त्यांना तिथंच जवळपास उतरलं.
ब्रेक का नाही मारला?
गाडी तीव्र उतार होता, त्यामुळे ब्रेक ड्रायव्हरने केला नाही. थोड्याच अंतरावर
इतर प्रवाशांची सुरक्षा महत्वाची.
इतर प्रवाशांची सुरक्षा पण महत्वाची होती. तिथंच थोड्या अंतरावर आम्ही लगेच एक 50-100 फुटावर गाडी आम्ही पुढे उभं केली आणि त्यांना सुरक्षित उतरवलं आणि आम्ही पुढे नाशिकला निघून गेलो. त्यांच्या सांगण्यावरून उतरवून दिलं.
पूर्वी ज्यावेळेस जुन्या रस्त्याने बस जायचे त्यावेळेस तुम्ही नारायणगावचं तिकीट घेऊन कळंबमध्ये प्रवाशांना सोडत होता का?
नाही नाही, आम्ही कधी उतरलेलं नाही. आमच्या मशीनला स्टॉप पण नाही आणि जुन्या रोडनं आम्ही कधी आतमध्ये गेलेलो नाही. ही गाडी मंचरवरून डायरेक्ट नारायणगावलाच थांबते, मध्ये कुठे थांबत नाही. या महिलांनी माझे आई आजारी आहे खूप विनंती केली, त्यामुळे विनंतीवरून त्यांना तिथं त्यांच्या सांगण्यावरून त्यांना तिथं मी उतरवलं आहे. आम्हाला इकडे बिबट्या वगैरे त्या भागात आहे हे काय माहिती नव्हतं. त्यांनी रिक्वेस्ट केली आम्हाला इथून आतमध्ये जायचं आहे म्हणून आम्ही त्यांना उतरवलं, पण आम्हाला काही माहिती नव्हतं इकडे बिबट्याचा वावर आहे किंवा काय असं काय आम्हाला माहिती नव्हतं. त्यांच्या सांगण्यावरून आम्ही त्यांना तिथं उतरवलेलं आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.